हा, कित्येक वर्षापासून आम्ही सामान्य रुग्णालयामध्ये कार्यरत आहोत, पण अ, गेल्या किती वर्षापासून आम्हाला समायोजन देणार देणार हे सगळ्यांचं म्हणणं आहे, पण अजूनपर्यंत आम्हाला समायोजन पण आलेलं नाही. आता तर हद्दच झालेली आहे की त्या लोकांनी आम्हाला आता येत्या तीन महिन्यापासून आम्हाला आमचे पगार पण दिलेले नाही आहे. तर सर्वांनी काय खावं काय प्यावं, आणि कोणी कोणी तर कुठले क- कर्जानी आणि व्याजाने तृप्त झालेले आहे. तर लोकांमध्ये काही अ, आमच्या ज्या सिस्टर्स आहेत त्यांनी सुद्धा काही आत्महत्या केलेल्या आहे. तर काहींच्या घरी काही प्रॉब्लेम आहे, तर कोणाच्या मुलांच्या फीज भरायच्या असतात शाळेच्या, तर अशा अडचणीमध्ये येऊन अ, सर्वांनी आपापले अ, आज- सर्वांनी अ, आपापलं अ, म्हणजे सर्व आम्हाला शासनाकडे एकच मागणी आहे की त्यांनी नाही का तर आमचे पेमेंट तरी रेग्युलर करावेत आणि आम्हाला लवकरात लवकर समायोजन द्यावे, हेच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
राष्ट्रीय आरोग्य अभियान मध्ये जे कंत्राटी कर्मचारी अनेक वर्षापासून काम करतात त्या कर्मचाऱ्यांचा तीन महिन्याचा वेतन अजून सरकारने दिले नाही, त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी या संदर्भामध्ये आपलं कर्ज काढून आपल्या घरांचा उदरनिर्वाह त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी प्रामुख्यानं आज तीन महिन्याचा जो वेतन आहे तो सरकारने द्यावं यासाठी त्यांना लक्ष वेधण्यासाठी हा आंदोलन आहे. मागील चौदा मार्च दोन हजार चोवीसला शासनाने या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये दहा वर्ष सेवा त्यापेक्षा अधिक वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना समाजा संदर्भात शासन आदेश काढलं, परंतु त्या संदर्भामध्ये अजून कुठलीही कारवाई केली नाही. फक्त दोनच कॅडरचे त्यांनी ऑर्डर दिलेले आहेत आणि म्हणून सर्व कॅडरचे ऑर्डर देण्यात यावं. बारा मे हे जागतिक परिचारिका दिवस आहे आणि त्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे की मुख्यमंत्री मोदींनी बारा मे रोजी आता सुंदर दिवस असल्यामुळं त्या दिवशी सर्वांचे आदेश त्यांनी समाजाचे आदेश द्यावे अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. वेतन न झाल्यामुळे दारोदारी कर्जबाजारी आपला कर्मचारी होत आहे आणि आज नातेवाईकाकडून पैसे कर्जबाजारी करून आज आत्महत्या करण्याची वेळ सर्वांवर आलेली आहे आणि म्हणून शासनाने यात दखल घ्यावी यासाठी हा आंदोलन आहे. जर शासनाने दखल घेतली नाही तर बारा मे पासून संपूर्ण Maharashtra मध्ये काम बंद होणार आहे असंही नोटिसात आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे.